Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी के एस महाविद्यालयात पोलिसांकडून गुड टच आणि बॅड टच बद्दल जनजागृती. जी के एस महाविद्यालय खडवली येथे सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ठाणे ग्रामीण पोलीस यांच्या टीमने विद्यार्थिनींना गुड टच आणि बॅड टच याबद्दल चित्रफीत दाखवून जनजागृतीपर मार्गदर्शन केले. मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली येथे ठाणे ग्रामीण पोलीस, टिटवाळा व खडवली पोलीस यांच्या पथकाने विद्यार्थिनींना महिलांवर होत असलेला अत्याचार, शारीरिक व मानसिक त्रास याबाबत स्वसंरक्षणार्थ प्रशिक्षण दिले. शिक्षक आणि विद्यार्थ्यांना सतर्क राहण्यासाठी सूचना दिल्या व मार्गदर्शन केले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एस जी सागर, उपप्राचार्य प्रशांत तांदळे तसेच पोलीस हवालदार औटी, महिला पोलीस निरीक्षक श्रीमती भाग्यश्री रेश्मा तसेच डिगे आदी उपस्थित होते. प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्यासाठी आलेल्या सर्व पोलिसांचा सत्कार प्राध्यापिका रसिका लोकरे व श्रीमान कुंटे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी इयत्ता अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.